नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री व्ही सोमन्ना यांच्या प्रमुख उपस्थितीत 16 सप्टेंबरपासून Kolhapur पुणे वंदे भारत एक्सप्रेस धावणार. तर Kolhapur आतून दिल्ली, नागपूर, अहमदाबाद, गोवा मार्गावर लवकरच हवाई सेवा सुरू होणार. खासदार dhananjay mahadik यांची माहिती. कोविड काळात Kolhapur जिल्हा परिषदेत झालेल्या 35 कोटी रुपयांच्या घोटाळ्याप्रकरणी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल. 1 ऑक्टोबरला पोलिसांनी हजर राहण्याचे न्यायालयाचे आदेश. सहावीपर्यंतच्या शालेय वर्गासाठी आता महिला शिक्षिका असणार, शालेय शिक्षण विभागाचा निर्णय. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि स्कूल व्हॅन चालकांनाही कसलाही गुन्हा दाखल नसल्याचा पोलिसांचा दाखला देणं बंधनकारक. Kolhapur शहरातील सार्वजनिक मंडळांच्या गणेश मूर्ती इराणी खणीतच विसर्जित होणार. मूर्ती विसर्जनासाठी महापालिकेची यंत्रणा सज्ज. आणि सार्वजनिक गणेशोत्सवात डॉल्बीचा अतिरेकी वापर रोखणं आवश्यक. जनमताचा दबाव वाढवून डॉल्बी हद्दपार करणं गरजेचं. B News विशेष.